गजर किर्तनाचा.
पंढरीचा निळा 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 लावण्याचा पुतळा. एकदा पुन्हा एकदा काळे बाबा आणि शिवाजी बाबा पुन्हा एकदा. विठो देखिला डोळा बाई. एवढं सुंदर त्याचं रूप आहे ना, एवढं सुंदर. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा विटेवर उभा पंढरी लावण्याचा गाभा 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 लावण्याचा गाभा. सुंदर भगवान, एवढे सुंदर.
लावण्याचा पुतळा
विठो देखिए
डोळा विठू देखिला डोळा
विठो
विठू देखिला विठू देखिला.
वेधले
ओ मना दयाची गुणी वेधले ओ मना दयाची गुणी क्षण भर विसंबे विठ्ठल रुक्मिणी, क्षण भर विसंबे विठ्ठल रुक्मिणी, पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठू देखिला डोळा विठू देखिला डोळा, विठू देखिला डोळा.
पंढरीचा निळा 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 लावण्याचा पुतळा. एकदा पुन्हा एकदा काळे बाबा आणि शिवाजी बाबा, पुन्हा एकदा. विठो देखिला डोळा बाई. असा सुंदर माझा भगवान मोराचा पीस खोचलेला. पण कधी विचार केला, मोराचा पीस कमरेल नाही, खांद्यावर नाही, शेल्यात नाही, मण्यात नाही, मुरलीमध्ये नाही, डोक्यावर का खोचतात? हे डोक्यावर कसं बसलं याचा विचार कधी केलाय? सांगेन तुम्हाला. एक मोर मयूर नाचत होते वृंदावनामध्ये आणि माझे भगवान विटी दांडू खेळत होते. विटी दांडू खेळताना अशी विटी मारली दूर की सापडला नजरेत मयुरीच्या. नजरेत सापडलं की मयुरी नाचायला लागली. काय म्हणते?
गजर किर्तनाचा.